भारतीय लोकशाहीचा.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी मतदार मोठ्या संख्येनं सकाळपासून बाहेर पडत आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसून येत असून शिर्डी विधानसभा मतदारसंघात प्रत्येक मतदान केंद्रावर महिला आणि पुरुषांनी सकाळपासूनच मोठी गर्दी करत आपला मतदानाचा हक्क बजावला असून लोकशाहीच्या उत्सवात मतदार मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहेत. अनेक ठिकाणी मतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी रिक्षांची व्यवस्था करण्यात आली असून मात्र अशातच शिर्डीतील लक्ष्मीनगर भागातील मतदारांनी अनोखा उपक्रम राबवत समाजापुढे वेगळा आदर्श निर्माण केला आहे. लक्ष्मीनगरमधील जवळपास दीडशे ते दोनशे सर्वधर्मीय बांधवांनी एकत्र येत चक्क लक्ष्मीनगर ते मतदान केंद्रापर्यंत रॅली काढत मतदानाचा हक्क बजावला असून जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतीय लोकशाहीच्या उत्सवात अनोखे उदाहरण लक्ष्मीनगरवासियांनी मतदारांपुढे ठेवले आहे.
खरं तर आज लोकशाहीचा उत्सव आहे, म्हणजे मतदानाचा दिवस आहे. त्यानिमित्तानं आमच्या सर्व लक्ष्मीनगर परिवारानं या ठिकाणी मतदान दिंडी काढून एक अनोखा उपक्रम करून या ठिकाणी मतदानासाठी आलो. या ठिकाणी महिला बऱ्यापैकी आलेल्या आहेत, त्याचबरोबर आमचे मतदार बांधव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्यत्वे या ठिकाणी असणारे दीपकजी पवार असतील, सयाजी पवार असतील, चंदूभाऊ पवार असतील, म्हणजे पवार कुटुंबीय, सुरंजे कुटुंबीय, त्रिभुवन कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहेत. मला खऱ्या अर्थानं लक्ष्मीनगर परिवाराचे अतिशय मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहे, कारण खऱ्या अर्थानं लोकशाही बळकट झाली पाहिजे. ज्या संविधानावर हा देश उभा आहे, ज्या संविधानामुळं खरं तर सगळी एकजूट आहे, हा संविधानचा खरं तर एक हा मान म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मतदान दिंडी चालू आहे आणि या निमित्तानं आम्ही नामदार विखे विखे साहेबांचे हात बळकट करण्याचा एक ऐक्य या ठिकाणी धरलेलं आहे. ही मतदानाची दिंडी खऱ्या अर्थानं त्यासाठीच आहे. नामदार विखे साहेब या ठिकाणी प्रचंड मताधिकाने विजय होणार आहे. खरं तर मी नेहमी सातत्यानं या आमच्या शिर्डीच्या सर्व जनतेला सांगत असतो की लक्ष्मीनगरचा परिवार हा अतिशय वेगळा परिवार आहे. या सर्व लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये सर्व जाती जमातीचे लोक अतिशय आनंदाने एकजुटीने राहत असतात. खऱ्या अर्थानं बाबांचा सबका मालिक एक हा संदेश या ठिकाणी इतका रुजवला गेलेला आहे, माती मातीत रुजवला गेलेला आहे. आज आपण त्याचं प्रत्यंतर पाहिलं तर आज या मतदान दिंडीमध्ये सगळ्या प्रकारच्या जाती धर्माचे लोक आज समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळे मला सर्व लक्ष्मीनगर वासियांचे या ठिकाणी खरंच मनापासून आभार व्यक्त करायचे आहे. या अनोख्या उपक्रमाद्वारे आपण एक प्रकारे जे मतदान करत नाही, या मतदानाला येत नाहीत, कारण आपण बघितलं तर या ठिकाणी महिलांची संख्या लक्षणीय आहे. महिलांबरोबर लहान लहान मुलं देखील आहेत, कारण मुलांचाही सहभाग असणं, ज्याचं मतदान नसतं तो भाग नाही, परंतु या ठिकाणी लहान मुलं पण आहेत की जेणेकरून म्हणजे महिला थांबल्या नाहीत, कारण माझा मुलगा लहान आहे, मी मतदानाला येत नाही, ते आपल्या लहान लहान मुलांना कडेवर घेऊन या ठिकाणी मतदानाला आलेत. हे खूप वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे आणि खऱ्या अर्थानं हा अनोखा उपक्रम या ठिकाणी शिर्डी म्हणून चालू झाला आहे.
भारत देशाचा मतदान किंवा मतदान प्रक्रिया हे हा सगळ्यात मोठा उत्सव असतो आणि या उत्सवामध्ये सर्वात महत्त्वाचं किंवा आनंदाचं वाटतं की महिला उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तीने या सहभाग या उत्सवामध्ये सहभागी होतात. आज आमच्या वॉर्ड क्रमांक एक लक्ष्मीनगर या ठिकाणून सर्व पवार कुटुंबीय असेल, सुरंजे कुटुंबीय असेल, त्यांचे आहिरे, शमशेर, जेवढे बी गुठळे, जेवढे बी सर्व परिवार आहे ते सर्व नेहमी एकत्रित सर्व कार्यक्रमामध्ये सर्व कार्यक्रम ते एकत्रितरित्या करत असतात. गणेश उत्सव असो, नवरात्र उत्सव असो किंवा त्यांचे पारंपरिक जे कार्यक्रम आहेत ते सर्व एकत्रितपणे करत असतात. आणि त्याचबरोबर हा लोकशाहीचा सर्व सर्वोच्च किंवा सर्वात मोठा उत्सव जो आहे तोही तो कुटुंबासारखा एकत्रितपणे करतात. आणि या या कृतीतून किंवा या मतदार दिंडीतून सामान्य नागरिकाला एक मोठा मेसेज जातो की लोकशाही बळकट करण्यासाठी तुम्ही या उत्सवामध्ये, या महोत्सवामध्ये सामील होणं गरजेचं आहे, तरच आपली लोकशाही आणि आपलं संविधान हे मजबूत होईल. हा सर्वात मोठा उत्सव मेसेज आज या सर्व आमच्या लक्ष्मीनगर वॉर्ड क्रमांक एक मधल्या नागरिकांनी दिलेला आहे. आणि मी सर्वांना विनंती करेल की या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी होऊन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या विकासासाठी हात अजून बळकट करावे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे संविधानाच्या माध्यमातून, आज त्या संविधानाचा विजय असं मी समजतो. कारण ही एवढी जनता, एक संघ, याच्यात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आज मतदानाला येतात. मागच्याही पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सर्व समाजाने एकत्रित येऊन आम्ही या ठिकाणी नामदार साहेबांना आणि सुजय दादांना या ठिकाणी मतदान केलं होतं. आपण परत पुन्हा एक संधी त्यांना देणार देणार आहोत. सर्व मिळून सर्व जनता, जाती धर्माचे लोक आज आपल्यात आहेत आणि ही फेरी आपण आज काढलेली आहे. आज या लक्ष्मीनगर भागातून सर्व जाती धर्माचे असतील किंवा आमचे जे अध्यक्ष आहेत माननीय दीपक भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे उपाध्यक्ष असतील अर्जुन भाऊ सुरंजे यांच्या मार्गदर्शनात आम्ही आज ही रॅली या ठिकाणी काढलेली आहे. आणि असंच आम्ही या ठिकाणी इथून पुढेही नामदार साहेबांना समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पाठबळ देणार आहोत. आणि
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.